नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण चाललोय आता गणपतीसाठी गावाला, तर आपल्या कोकणामध्ये चाललोय. आज आपल्याकडे दोन गाड्या आहेत आणि आम्ही चार जण आहेत. लास्ट इयर भरपूर होते, राजकुमार पण होता, त्याची गाडी होती, प्लस सुधाकर वगैरे पण होते, पण ह्या वर्षी आम्ही फक्त चार जण आहेत, दोन गाड्या आहेत. तर आत्ता रात्रीचे किती वाजलेत माहिती आहे का? साडेबारा झालेत. आणि साडेबारा वाजता आपण आता पॅकिंग करायला वगैरे ना सर्व ते झालंय. एक अजून एक अर्धा ते एक तास नंतर आम्ही फ्रेश होऊन ना लगेच निघणार, कारण झोपण्यात कुठलाहीच पॉईंट नाही आहे. तर बघूया, आपली पॅकिंग वगैरे झाली आहे, थोडीफार बाकी आहे. आणि आता संदेश आलेला आहे. हे संदेश, दिनू आणि प्रवीण. तर ही आपली सगळी पॅकिंग झाली आहे बघा. हे थोडंफार बाकी आहे. ही माझी बॅग आहे, या प्रवीण हातातनं घेणार आहे म्हणताय. ही दिनूची आहे. हा माझा हेल्मेटचा थोडासा सेटअप लावतोय, गोप्रोचा चालू झाला आहे. बस आता हे प्रवीणचं आहे, हे काय ते बघेल. हा संदेश, दिनूची बॅग आणि ही पण संदेशची बॅग आहे. बस तर चला थोड्या वेळाने आपण निघू, एक तासाभरानंतर आपण भेटतो तुम्हाला डायरेक्ट बाईकवरती. चलो मंडळी, रात्रीचे आहेत ना, किती वाजलेत सांगतो तुम्हाला. डॉट दोन वाजलेत आणि आम्ही सगळे ना बाहेर पडलो आता. दिनूने पण गाडी ना इकडेच लावली, मी पण इकडेच लावली, कारण काढायला बरी पडत होती. कारण दिनूची जिथे पार्किंग आहे तिथे थोडंसं काढणं अवघड आहे. वरून आलो ना थोडासा दम लागला. आता ना हे पॅक करायचं आपल्याला, मागे बांधायचं बरोबर. आपली बॅग ना बांधून रेडी झाली आहे बघा. आणि आता सुंदर टुरिंग बाईक वाटतं एकदम. आणि हे लोक अजून बांधायचे बाकी आहे, त्यांना सांगितलं, कारण हे ना हे लूज आहे भरपूर. हे जर बांधलं ना आता असंच तर याच्यात हवा जाईल पूर्ण ना, असे बबल होऊन ना ते गाडी अडवल्यासारखं होईल आणि गाडी हलणार ती. त्यामुळे ते आता प्रॉपर बांधलं जातं. ते बघा तिकडे आपले सगळे लोक आहेत ना गावी जाण्यासाठी फुल उत्साहित आहेत. मजा करणार, थांबत जाणार. वडापाव कुठे खायचा आहे माहिती आहे आपल्याला. आता आपण किती जण आहे? फक्त चार जण. कोणासोबत थांबायची गरज नाही आहे. आपण दोघे जण फक्त एकमेकांची वाट बघायची. वारो बिरो आज जसा आपण बाहेर पडलो ना तसा पाऊस चालू झाला, पण आता थांबलाय. आता बघू. चलो मंडळी, निघालोय आपण. गणपती बाप्पा मोरया. तर चला जर्नी स्टार्ट झाली आपली. मी मीटर सेट करतो. तर आता मी झिरो केलंय बघा. अर्धा तास गेला आपल्याला फक्त बॅगा बांधायला. सत्तावीस मिनटं पूर्ण गेल्या. आम्ही दोन वाजता बरोबर गाडीजवळ आलेलो आणि आत्ता बॅगा बांधून आमच्या झालेल्या आहेत. म्हणजे सरळ सरळ अर्धा तास लागला. तर चला आता काय लेट तर झालेलीच आहे, आम्ही झोपलो नाही आहे, तसंच निघालो आहे, कारण पॅकिंगला आमच्या वेळ गेला, खास करून माझ्या पॅकिंगला जास्त वेळ गेला. आपण आहे ना पनवेलच्या रोडला आहे आता आणि मस्त सुमसाम रोड आहे, म्हणजे असं जास्त गाड्या नाही आहेत, जबरदस्त वाटतंय. रोड पण एक नंबर आहे, क्लास. <laughs> फक्त सुसाट जायचं आहे, पण आम्ही सिक्स्टी फाय, सिक्स्टी सिक्स आणि सेवन्टीच्या मध्येच आपण स्पीड मेंटेन केला आहे. माझ्या मागेच संदेश आहे, संदेश आणि दिनो, आणि आम्ही पुढे आहोत. म्हणजे हार्डली आमच्यात एक शंभर मीटरचा डिस्टन्स असेल, जास्त मोठा नाही आहे.
तर आता पनवेलवरून आपल्याला ना सरळ जायचं आहे खालापूरला. खालापूरवरून मग निजामपूर आणि मग तिकडून लोणेरेला डायरेक्ट भेटणार. जो गेल्या वर्षी आपण सरळ इकडून पेनवरून गेलो, पण ह्या वर्षी आपण तसं नाही करणार आहे. ह्या वर्षी आपण प्रॉपर जाणार आहे. तर तुम्हाला किती दिसतंय माहिती नाही, बघा आता सरळ तर दाखवत आहे. आता एक प्रॉब्लेम काय माहिती आहे की मॅप तर टाकला आहे मी, भांडूपवरून डायरेक्ट नडगिवेचा टाकला आहे. आता तर त्यात काय केलं मी की कारचा जो नॅव्हिगेशन आहे ना तो सिलेक्ट केला, तर मला ते ते कोल्हापूरवाला रूट दाखवला ना. तर हा एक इश्यू आहे की जिकडे बाईक अलाउड नसेल आणि तिथे जर आपण जर गेलो तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो असं वाटतंय मला. पण बघू, मला नाही वाटत की इकडे बाईक अलाउड नसेल, पण थोडं भीती वाटते की तो सातारा रोड होता ना तिकडून आता जो मेन पुण्याचा जो हायवे आहे ना तिकडे बाईक अलाउड नाही आहे ना. तर बघू आता, बाईक तर आहेत पुढे दिसत आहेत गेलेल्या, आता बघू. हे आपले फंटर आहेत. अरे अरे संदेश एकदम डिसेंट वाला माणूस आहे. पन्नास पंचावन्न साठ बस, त्याच्या पुढे जाणार नाही. तुम्ही जायचंय तिकडे जा. आणि फोर टाइम सेवन त्याच्या गाडीवरती मेन्शन आहे बघा तिनूच्या, zero seven double seven one seven. वा, फोर टाइम आहे. तर मंडळी बघा, एक आपली गोची झाली असती, आपण विचारलं म्हणून. हा जो वरून सरळ जो हायवे जातो ना तिथे टू व्हीलर अलाउड नाही आहे आणि खालून आपल्याला जायचं होतं. कारण आम्हाला बघा सरळ हा टेकअप फ्लायओव्हर दाखवला होता, घ्या म्हणून सांगत होता, पण हा मॅप जो आहे ना आम्ही फोर व्हीलरचा टाकला आहे, त्याच्यामुळे ते होऊ शकत नाही आहे. आम्ही खालून आता गेलो, आम्ही विचारलं तिथे काकांना, तर ते बोलले की खालून जा म्हणून, खालून सरळ जाऊ शकतो. चलो, हा ना राईट दाखवतोय आपल्याला, तर बघूया हा राईट कसा जातोय. अच्छा, इकडून जायचंय का? अच्छा, म्हणजे तो त्या हायवेला तर अलाउडच नव्हतं ते. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे बघ वाचलो आपण. ओके, म्हणजे समजलं समजलं. आम्ही लास्ट इयर इथे येऊन थांबलेलो. तुला माहिती आहे प्रवीण, आपण लास्ट इयर इथे येऊन थांबलेलो आणि मग असं सरळ गेलो नाही का? हां, आता फक्त व्यवस्थित रूट समजला पाहिजे आणि आपल्याला व्यवस्थित जाता आलं पाहिजे बस, बाकी काहीच नाही. आता मला नाही वाटत की पुढे कुठे आता टू व्हीलर अलाउड नसेल असं. आता तर सगळीकडे, कारण तो मेन मोठे स्पीड ब्रेकर आहेत ते, छोटे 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 छोटे, असा आवाज येतो नंतर. तर ज्याला पाऊस नाही आहे त्याच्यामुळे ना व्यवस्थित आपल्याला ना सगळं दाखवता येणार आहे. तर पुढेही असाच असू देत, पाऊस जास्त नको, ठीक आहे, मध्ये मध्ये थोडंफार पडू देत, म्हणजे तेवढंच वातावरण आहे ना थोडं थंड राहतं. रोडची कंडिशन अजून जबरदस्त आहे अजूनपर्यंत तरी, म्हणजे अजून तसे पण आपण मुंबईला जाऊ, जास्त बाहेर नाही आहे.
तर जसं आपण कशेळी कशेळीच्या आधी थोडंसं म्हणजे माणगावच्या पुढेपर्यंत गेलो ना तर आपल्याला मग तो प्रॉपर समजेल की कसा आहे ते वगैरे. हा पनवेलवरून आपण यू टर्न घेतला. आता इथून आल्यानंतर आपल्याला ना हा परत लेफ्ट घ्यायचा आहे. म्हणजे मला तिथे ना कॅमेरा चालू करता नाही आला फटाफट. तर हा जो पनवेलवरून आतमध्ये येतो ना तिथून हा यू टर्न घ्यायचा आणि हा परत लेफ्ट मारायचा, म्हणजे आपल्या गावाकडे रोड जातो. तर हा आपण आता मारतोय लेफ्ट. तर चला, माझा राईटचा इंडिकेटर चालू होता आणि मी लेफ्ट मारलाय. आमचे शेठ कुठे आहेत? मागे आहेत ना, आरशात तुम्हाला दिसत नसेल. हे लोक, खूप लोक थांबलेत बघा. हे बघा, वा वा वा, भरपूर गाड्या आहेत, भरपूर गाड्या आहेत आणि भरपूर लोक थांबलेत इथे. माझे मित्र आहेत ना, ते दोघं जण अर्धा तासापूर्वी ना निघालेत, पुढे गेलेत फटाफट. म्हणजे मला बोलले होते ते की आपण निघू सोबत म्हणून, पण त्याने मेसेज टाकलाय मला की आम्ही निघालोत म्हणून ऐरोली क्रॉस केलाय. म्हणजे जेव्हा आम्ही स्टार्टच केलं होतं तेव्हा, म्हणजे एक अर्धा तासापूर्वी, म्हणजे एक अर्धा तास पुढे आहेत ते आमच्या. आता ते कसं कुठे भेटतील ना काय माहिती नाही, किंवा भेटतील किंवा नाही भेटतील हे पण माहिती नाही आहे, बट बघू, भेटले तर वेल अँड गुड. जरा मस्ती करत जाऊ एकत्र, कारण ते पण दोघं जणच आहेत आणि आम्ही चार जण आहे. ॲटलिस्ट आपण सोबत जाणं चांगलं असेल, कारण मग एकमेकांसोबत जाता येतं. आपण मला वाटतंय ना परत गेल्या वर्षीचाच रूट पकडला आहे. आता तो कसा तिकडून जात नाही तेच समजत नाही मला. कोणाला माहिती असेल ना तर कमेंट करून सांगा. मला तर वाटतंय की हा आपण जो नॉर्मल पेनवरून जातो ना हा तोच रोड आहे. म्हणजे मला तरी असंच वाटतंय की हा सेम तोच रोड आहे जो आपण पेनवरून निघतो आणि सरळ तो मानगाव करून आपण बाहेर पडतो ना, तो वाला रोड आहे. म्हणजे जो आपण सिलेक्ट केला होता की आपण खोपोली मार्गे तिकडे जायचं खालापूर करून, पण ते पॉसिबलच नाही झालं. आता हा मॅप पण वेगळा दाखवला आपल्याला सरळ. आता आपल्याला आहे ना तीनशे चोपन्न किलोमीटर दाखवत आहेत आणि फोर व्हीलरच्या हिशोबाने ना सात तास चोवीस मिनटं आणि अकरा वाजून तेवीस मिनिटांनी आपण सकाळी पोहोचू असं दाखवत आहे. आता बघूया कधी पोहोचता येते. मला वाटत नाही आपण अकरा वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचू. ॲटलिस्ट दोन तास त्याच्यातून लेट पकडा, म्हणजे बारा आणि एक दीडपर्यंत जरी जेवायला जरी गेलो ना तरी काही प्रॉब्लेम नाही. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आ थोडासा ना आता पायांना माझ्या कळ यायला लागले. आता फक्त फोर्टी एट किलोमीटर झाले आहेत आणि आपला पाय थोडासा त्रास द्यायला लागलाय. आणि मी दुसरी गोष्ट काय, कमरेला पट्टा बांधून आलोय, म्हणजे त्याने त्रास नाही होत जराही. चला, गाड्या तर आहेत पण तेवढ्या नाही आहेत जेवढ्या असायला पाहिजे होत्या. असायला पाहिजे होत्या म्हणजे कसं आहे की आता आपण ना रात्री खूप उशिरा निघालोय आणि एवढ्या उशिरा कोण कदाचित निघत नसेल. आता जे आपल्या विचारांचे होते ते निघालेले आहेत, ते ते आपल्याला रोडवरती दिसत आहेत.
त्यामुळे जास्त नाही आहेत. आता माझ्या मामाचा मुलगा गेला, तो कशाळीच्या पुढे असेल आता. माझं बोलणं त्याच्याशी खूप आधी झालं. तर आता ना डॉट डॉट चार वाजलेत बघा, तुम्हाला मीटरमध्ये दिसत असेल, डॉट चार वाजलेत. आपण अडीच वाजता ना प्रॉपर राईड चालू केलेली, म्हणजे दीड तास झाला. दीड तासामध्ये ना आपण फोर्टी एट किलोमीटर्स म्हणजे फोर्टी नाईन किलोमीटर्स आपण कव्हर केले. आपल्याला आहे ना एक तीन तास व्हायला आले तर, म्हणजे साडेतीन, साडेचार, साडेपाच, तीन तास व्हायला आलेत आणि आपण शंभर किलोमीटर कव्हर केला आहे, म्हणजे एक thirty three kilometres per hours, म्हणजे ह्या ॲव्हरेजने आपण चाललो आहे. आता काय करणार आहे, आता चहासाठी थांबणार आहे. आता सा ऑलमोस्ट आहे ना साडेपाच झालेत, अजून एक पाच मिनटं फक्त थांबा. पाच मिनटात आपण ब्रेक घेणार, मस्त चहा वगैरे पिणार आणि मग पुढच्या प्रवासाला परत चालू करणार. चहासाठी थांबलो आपण. किती वाजलेत माहिती आहे का, सांगतो तुम्हाला. पाच एक्कावन्न झाले आणि एकशे तेरा किलोमीटर झालेत, म्हणजे ऑलमोस्ट साडेतीन तासामध्ये आपण एकशे तेरा किलोमीटर कव्हर केलं आहे. म्हणजे एक तेहतीस चौतीसचा ॲव्हरेज आहे पर आवर्स आपला. चांगला आलोत ना आपण यावेळी. संदेशवरती मी भरपूर खुश आहे. <laughs> तर ते जे हॉटेल दिसतंय ना, तर त्याच्याच एकदम पुढे आहेत हा हॉटेल राजमुद्रा, त्याच्या पुढे थांबलोय आपण. चहा घेऊन आलोय ना सोबत, तर ते चहा पिणार आणि मग परत एकदा चालू करणार आपला प्रवास. आपण थांबलोय चहा ब्रेकसाठी आणि हे बघा सगळे चहासाठी थांबलेत. आम्ही रात्री चहा बनवून जो आणलेला ना, अरे मग चहा सोबत बिस्किट पण खातोय ना, मग चहा पण पितोय आणि बिस्किट पण खातोय.
तिथं म्हणणार मिठा मारी हो दाखव.
विटा मारी आहे बघा, हे बघा मस्त. प्रवीण तिकडे एकटाच बसला आहे, त्याला कोण वाली नाही. आता आहे ना चहा वगैरे पिऊन झालाय आणि तोपर्यंत बघा दिसायला लागलाय. मगाशी दिसत नव्हतं, आता दिसायला लागलंय. हे आपले फलटण आहे, समोर पेट्रोल पंप आहे. आता फ्रेश व्हायचं आहे बस. चहा प्यायला ना थोडं, तर गाडी आपण ना तिकडे लावूया आणि थोडं फ्रेश होऊ, म्हणजे कसं मग अजून एक दोन तास मग काय बघायला नको. हे बाबा यांची अमानत इकडे राहू देत, आपण आपली गाडी नाही नाही इथे जाऊ ना, पेट्रोल लागतो ना तो, आपण जाऊ मग फ्रेश हो. आपण नाश्ता वगैरे करून आहे ना निघालो एक, म्हणजे एक नाश्ता करून अर्धा तास होऊन गेला आम्हाला. प्रॉब्लेम असा झाला की माझा गोप्रो चालत नव्हता चार्ज असून पण, तर तो शटडाऊन करून मग परत चालू केला ना आता, तर तो आता बऱ्यापैकी चालतोय. तर आता मला वाटतं मानगाव रायगडच्या आपण पुढे आलोत, म्हणजे रायगड एरियामध्ये आलो आहे. रायगड जिल्हा जो हा जबरदस्त आहे बघा. इथून अजून सनराईज झालं नाही आहे, पण हा जो नजारा दिसतोय ना तो एक नंबर आहे. पावसाने एक नंबर केले बघा, ह्या बाजूला पण दिसतोय तुम्हाला, एकच नंबर. वाव, हे लोक थांबलेत फोटो काढायला, माहिती आहे, सही वाटतो एक नंबर. काय क्लाउडी आहे पूर्ण आणि आभाळ पूर्ण मोकळं आहे, म्हणजे बघावं तितकं सुंदर. आणि हा समोर एकदम सरळ सरळ रोड आहे, मजा येते. म्हणजे ना आता काय झालं माहिती आहे का, रात्री झोपलो नसल्यामुळे ना थोडं थोडं वाटतंय की झोप येते करून, आली नाही आहे. माझ्या मागे जो प्रवीण आहे ना तो मगाशीपासून डुलक्या खात होता, त्याला मी चिमटे काढून काढून आहे ना त्याला जागा ठेवलंय, कारण सोबत असणाऱ्या माणसाला जर झोप लागली ना तर मग जो राईड करतोय ना त्याला पण मग झोप लागणार, म्हणून मी त्याला ॲक्टिव्ह ठेवतो. आता बघा परत एकदा काढतो, तो दिसणार नाही तुम्हाला. मारलं मला, माझ्या हेल्मेटवरती मारलं सरळ. हा सुंदर रोड आहे. आता चहासोबत काय खाल्लं आम्ही माहिती आहे का? चहासोबत खाल्लं आम्ही बिस्किट. आम्ही जे काल एक बिस्किट घेतलेलं विटामारी, हेच ठरवून की सकाळी आम्ही जाताना खाऊ, पण आपण रात्रभर नव्हतोच तिकडे. आपण रात्री दोन वाजताच निघाल्यामुळे ना आपण तो बिस्किटचा पुडा आहे तो घेऊन आलो सोबत, आणि सोबत चहा होती, कप होते आमच्याकडे प्लास्टिकचे, घेतले आणि मग सकाळी मस्त चहा प्यायलो. आता कसं आले माहिती आहे का, सुस्ती पण गेली आहे मस्तपैकी, थोडं वाटतंय म्हणजे येते झोप. आम्ही लास्ट इयर इथे अडकलेलो वाटतं, आणि ह्या वर्षी असा क्लिअर रोड आहे ना जबरदस्त. म्हणजे आम्ही आता माणगावच्या पुढपर्यंत आलो ना, जराही ट्रॅफिक भेटलं नाही आम्हाला. म्हणजे क्वचित अशा जागा सोडल्या तर, क्वचित म्हणजे नाहीच होतं कुठे, कारण ते जे क्वचित होतं ना ते फक्त खड्ड्यांमुळे तिथे जरा थोडंसं जाम होतं. जाम म्हणजे जाम नव्हता तो, तो चलता फिरता जाम होता. आता आहे ना पोलादपूरचा घाट चालू झाला आहे, आणि इथलं पण काम आधीही झालं होतं, आता हे बऱ्यापैकी प्रॉपर आहे, म्हणजे एकही खड्डा दिसला नाही आहे इथे, एक नंबर आहे. आणि आलोय पण आपण कुठल्या वेळेला, एकदम मॉर्निंगला, नाहीतर आपण ना दरवेळी इकडे दुपारचं येतो, म्हणजे दुपार होती येईपर्यंत अकरा तरी ॲटलिस्ट वाजतातच वाजतात, पण ह्यावेळी आपण बरं आहे. आता या हेवी गाड्यांना बंदी घातलेली असून पण हे लोक आहेत ना रोडवरती गाड्या चालवत आहेत. आता काल परवापासून काहीतरी यांना बंद केलेलं आहे, कोणी ऐकायचं नाही आहे, ज्यांना ज्यांना वाटतंय ते येत आहेत. <laughs> म्हणजे गव्हर्नमेंटच्या रूलला असं सरळ सरळ मारून टाकतायत बस, बाकी काय नाही. तर चला एनिवे काय करणार आपण, एकट्याच्या बोलण्याने काही होत नाही. <laughs> तर हे घाट आहे ना हा एक नंबर आहे, म्हणजे मला दरवर्षी हा घाट चढायला एकदम मजा येते, म्हणजे ऑलमोस्ट कशाळीसारखा आहे. यावर्षी ट्रॅफिक पण नाही आहे आणि काहीच नाही आहे. पावसाने तर एकच नंबर क्लायमेट ठेवलेला आहे, म्हणजे <clears throat> पावसाचं क्लायमेट आहे पण पाऊस नाही आहे, सुपर एक नंबर, म्हणजे थंड वातावरणात जायचं आहे, नाहीतर गणपतीत अख्ख्या उन्हातून जायला लागायचं माहिती आहे का, पण ह्यावेळी मस्त आहे.
चला आपण तोपर्यंत आपली राईड एन्जॉय करू. वाव, पुढे जंगल बघा, काय एक नंबर आहे, घनदाट. नाहीतर हल्ली एवढे जंगलं तोडतायत ना, बापरे. त्यात आता हे असे दुर्मिळ आता राहिलेत, पण जबरदस्त वाटतायत बघा, एक नंबर. आणि त्याच्यातून हा रोड जातोय, जबरदस्त. हे बघा, हे आपल्या पुढे गाडी आहे, कुठली माहिती आहे का? S P one twenty five आहे वाटतं. छान मॉडिफाईड केली आहे हिला आणि मस्त त्यांनी सगळं असं घेतलंय सामान आणि चाललेत. वा वा वा. <laughs> मंडळी समोर बघा बोगदा. वा, आता तो गेल्या वर्षी हा वाला चालू होता का तो वाला चालू होता माहिती नाही, मला वाटतं हा वाला चालू होता. वा वा, गणपती बाप्पा मोरया. गेल्या वर्षी ना हे थोडंसंच चालू होतं, आता पूर्ण चालू केलंय मस्त. हे बघा बोगदा संपत पण आला, आता संपला. म्हणजे हा पूर्ण total forty five to fifty मिनिट्सचं अंतर आहे ना, ते तीन ते चार मिनिटामध्ये ना कापून टाकतंय. जबरदस्त. हाच तो मोठा टर्न जिथे ना खूप भीती वाटते लोकांना, आणि हा खूप जबरदस्त शार्प टर्न आहे, म्हणजे ऑलमोस्ट यू टर्नच आहे पूर्ण. तर तो हा आता आपण आहे ना एक खेड खेड एक पंधरा किलोमीटर आहे फक्त, आणि प्रफुल्ल माझ्या सहा ते सात किलोमीटर पुढे आहे. म्हणजे तो तसा थोडा थोडा पुढे जातोय ना, तर आता ते माझ्या मॅपमध्ये बघा दाखवतं एक सहा पॉईंट वन किलोमीटर, पण जे आठ मिनटं दाखवत आहेत ना, म्हणजे ते मी परत क्लोज करून जेव्हा मी परत ते अपडेट करतोय ना, तर तो तसा तसा पुढे पुढे जातोय. म्हणजे तोही गाडीवरती असल्यामुळे ना ते पुढचं पुढचं लोकेशन असं ते कॅच करतोय. तर बघू, मला काय भेटता येईल असं वाटत नाही, पण जर तो कुठेतरी थांबला ना तर मी पुढच्या पाच मिनिटामध्ये त्याला भेटू शकतो. आता आहे ना आपण चिपळूणमध्ये आलोय. चिपळूण सिटीच्या थोडा आता बाहेर चाललोय, म्हणजे हा सिटीचाच एरिया आहे पूर्ण. तो जो तिथे चौक होता ना, तिथे माझा कॅमेरा चालू होत नव्हता, तर तिथे दाखवता नाही आलं. बट तिथून सरळच यायचं आहे, असं काय न समजण्यासारखं काय नाही. इथून पुढे आल्यानंतर हा बघा इथे एक पेट्रोल पंप आहे आणि रोडचं काम आहे ना इथे चालू आहे. बघा हा ब्रिज बनतोय, म्हणजे डायरेक्ट हायवेला कनेक्टिव्हिटी असं द्यायचा हा काम चालू आहे. आता ह्याला किती वर्ष लागतील माहिती नाही, <laughs> पण काम चालू आहे, बऱ्यापैकी चालू आहे. तर हा ब्रिज सरळ मग म्हणजे इथून खालून जायची गरज नाही लागणार, म्हणजे ज्यांना चिपळूण सिटीमध्ये उतरायचं नाही आहे ते सरळ वरूनच जातील.
तर चला मंडळी, ब्लॉग ना इथेच संपवतो, कारण अ, खूप वेळ झाला आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या गोप्रोची चार्जिंग संपली आणि पाऊस असल्यामुळे ना मला मोबाईलमध्ये शूट करता आलं नाही, कारण गाडी मीच चालवत होतो, प्रवीण काही पकडणार नव्हता, कारण त्याच्या मागे हातात ना दोन पिशव्या होत्या. तर आता मी संदेशला जस्ट सोडलो, प्रवीणला सोडलं, दिनेशला सोडलं आणि आता मी घरी चाललोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. Thank you, धन्यवाद.